हिलाच विचारतो, माहिती असलो तर सांगा. सो मंडळी, आईच्या हातात काहीतरी झाला आणि
काहीतरी झाला म्हणजे काय होता, अमावस्या इली आणि पौर्णिमा यांच्यामध्ये ॲलर्जी ॲलर्जी मला सांगितलं डॉक्टरांनी, पण तर असं येतं आता एकाच जागेवर हय किंवा हय, हे बघा हय.
मंडळी, welcome back to our new blog. तर मंडळी, एका काय काम दिलेलं असतं बघा.
सकाळी गेला ना.
शॉकिंग रिॲक्शन. काय साफसफाई करतं?
चाय.
जैन आज केला ना आपल्यासाठी, काय केलं? चाय.
हे आजचा गेला, आजचा आजचा गेला.
आजचा काय गेला? आजचा काय गेला?
गरीबी की दिन
<laughs>
बोलते आता चाय.
चायची आठवण इल्लेली असा आमका.
अरे हा काय?
काय या खाया?
हा बघ, हा बघ. म्हणजे मी चाय बनवली.
हात कित्याक कापतात तुझे पण?
जड आहे टोप.
हा.
टोप जड हा. गपरे याला सांडली.
ओतली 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 पडली.
अपन से कभी गलती हो नहीं सकता.
पण तुम्हारे हाथ क्यों थरथरा रहे थे?
थांब जरा. इथे फोन इथे असू दे. मंडळी, बघू शकता, आज चाय बनवली आहे. चायची पाट टाकून.
चायची वाट टाके.
थांबे. त्याच्यावर तर खया.
आईची चाय खाया.
उई, चाय दूधच नाही.
आईची चाय खाया. तूने क्या किया?
खूपच नाही. चला या मंडळी, थांब या.
कप धुवून यायचा असतो.
थांब काकी, पुरी चाय झालं, दूध नाही.
असं तर हॅलो.
खय. होय? खायचं दूध दिलंय तुका मी. काय?
आना केस कापून सोडू सांग, नाही तर मग येत.
अजून एक आहे.
चाय इली, चाय इली, चाय इली.
आना सांग केस कापून सोडतोय.
ही चाय जरा वाईट दिसता जास्त.
नंतर मग येते तुका.
जास्त दूध पडला.
तुका खंयची होय? जास्त दूध आली का कमी?
खायचा म्हणजे जास्त दूध आली.
जास्त दूध आहे माका.
हा.
सगळ्यात जास्त दूध हा.
मग.
मग काय?
म्हणजे बघा, घाम किती आलाय.
जा, हातपाय धुवून ये.
नाही पुसणार मी.
तुका ही.
मग थोडीशी दोई.
ही तुका घे.
मंडळी.
धर. आज मदर्स डे, आईक मदर्स डेचा गिफ्ट दिलो. चाय पोत केली.
नवीन रुमाल.
आणि गिफ्ट मोठा आणलेला, आता देतो थोड्या वेळात.
काय आणलाय?
फणस.
मंडळी, नवीन रुमाल माझ्यासाठी.
वेगळा काहीतरी आणत.
हे करता.
हा मंडळी.
काय आता म्हणजे यांका दाखवतो. तर आपल्या सबस्क्रायबर भेटलेले कुडामध्ये, परुळेकर म्हणून.
नाही म्हणजे बघा, त्यांनीच आम्हाला एक फणस इथे बाहेर आहे, हे बाबूला कॅडबरी, किटकॅट, चकली आणि
आणि शंकरपाळी,
आंबे.
आंबे.
आंबे, फणस.
सगळा ते कट्ट्यावर नाही इतक्या लांब घेऊन
कट्ट्यावर घेऊन आले एवढ्या लांबनं खरोखर. आणि खरं सांगू तर त्यांना माहीत पण नाही होता का मी भेटतले का नाही.
अंदाजे घेऊन
अंदाजे घेऊन येले. नशीब चांगला मी कुडामध्ये होते.
बघ.
सगळा असा.
आणि कसं इतके वजा आता आंब्या फणसाचा वजा आहे आणि भर दुपारचा, गरमी तर इतकी काहीतरी. सगळ्यांसाठी आठवणीन काही ना काही घेऊन येले ते. किटकॅट.
चकली, जय, चकली फोड.
बाबूचा किटकॅट आता दिला भेटत येईल काय फोडूया मग.
विताला आई. बाबू इलो काय खावाचे मस्त.
फ्रीजमध्ये कोणतं फ्रीज नको.
काय या फोडलं जय?
काहीतरी भांडण.
पॅकेट फोडू गेला नाही.
जा, प्लेट घेऊन ये. अरे देवा. गरमी नको जीव वाटतं.
येवा, खाऊक चालू करूया. आ करा. मस्त taste. Awesome.
Very nice.
Very nice.
ह्या फोड.
आता रुमाल सोडणंच नाही वाटतं तो.
गरम होता.
होय मा.
दिव्याचं होतं म्हणता मग तसं घेऊचो होतं म्हटलं इथं.
तुकाच घे, नावावर गेलो तुझ्या.
त्याकाच
बघू शकता मंडळी, चाय कशी बनवली मी, भारी एकदम.
चायची
चायची पात बीत टाकून बनवल्या ना, वा.
म्हणजे टेस्ट करायला चाय पण माझ्या आली. तर मंडळी, चाय पिऊन तर आपली झालेली आहे. आता डायरेक्ट वळूया फणसाकडे. तर काकी बसली ऑलरेडी ते, तर बघूया आता.
आणि आज आपल्याकडे कुठचं फणस आहे?
रसाळ.
रसाळ फणस.
कापू.
म्हणजे कॅमेऱ्याचा अँगल थोडा चेंज केलाय आम्ही, वाईड अँगलवर टाकलाय आता, म्हणजे जास्त दिसेल थोडा.
मंडळी, कापून तर झालाय, बघूया आता आतमधून कसा आहे तो. हा, मी
फाटणार नाही. फाटी आता.
अजून आतमध्ये करा. या. या.
झाला माझा.
फणसाचं ऑपरेशन.
ह्या जय, ह्या देठाक धरून वरती उचल.
या.
हा, उचल. ताकद लावून उचल.
उभी उचलतोय बरोबर.
उचल.
काय बघते तरी?
असं कर, असं असं कर, असं ताण.
फणसाचा लाईव्ह ऑपरेशन.
ओय, ओय, हात.
गेला काय नाही, जाणार येणार नाही काय तसं तर.
हा, तुम्ही करतो एकटो.
झाला त्या फणसाचा.
Live demo.
होय.
काय तर केला?
थांब, कोयतो घे, कोयतो घे, थांब.
बाहुबली. झाला.
चेन केल्यान त्याचा कल्याण.
फणसाचा केला ऑपरेशन.
ए शाने.
बस बस जय, पुरे वाट लायलं चल.
बरोबर केलं हय तर खाऊचं नाही या.
आता काढूया कसे?
आता काय करताला?
असं कापूया.
आता शिस्तीत कर काय तर.
मोये मोये हे कर मग. हा.
हे असं काप. हा बघ.
अशी निघत नाही.
झालाय तो. हा बघ, झाले, दोन भाग झाले.
फायनली आता फणस आपलं व्यवस्थित या करून झालेलो हा. जरा खूप सर्कस करूची लागली आहे का?
पिकलो इथं. हे बघ.
खूप पिकल्यामुळे असं आला काय कापूक चुकलाय तुम्ही.
काही इतके कळत नाही मग.
मोये मोये.
काय नाही. पिकलो तो जास्ती.
आता टेस्ट करतो टाइम. जय.
जय खा.
सुरू हो जा. हे आवडतं तुका?
अरे बाबा, काय कडकात.
हे आधी पहिला असता ना. मोठी आहे, सावकाश खा. मोठी खाऊची नाही ना? काशीत नाही तर चावान.
बरे मोठे.
कमी खा तिया, कमी खा.
त्याच्या गळ्यात मोठं झाला तो गर्व तर गिळाक जमणार नाही तो बघ.
होय रे जय.
काहीतरी झाला.
काय आला? सावकाश सावकाश खा.
हसा नको, सावकाश खा.
सावकाश खा.
ए बाबा.
सावकाश खा.
आमचं कर शिकतले.
घ्या काय
सावकाश खा. एका टायमाकच खा डायरेक्ट. चावण चावण ह्या नसता रसा असे डायरेक्ट गप्पन खायचे. जय.
नाही जमना तुकान टाक.
नाही जमलं तर टाकून दे, दुसरं घे.
मी बाबा एक खाल्लं.
आई डायरेक्ट खाल्लं तुझ्या तोंडात मापात बरोबर बसतो तू.
मस्त आहे गोड.
बरोबर कलरवर वाटा नाही ना. घरे बघितलात ना, केवढे मोठे असत बघा. मोठे आहेत नाही, खूप मोठे आहेत, बऱ्यापैकी मोठे आहेत. या.
जय नको भाई घे.
हे बघा, बी काढायची आणि गरो खायचो मस्त, एकदम मस्त. चव तर बरी आहे. ऊन मस्त डोळ्यावर.
टेस्टी, नाईस.
टोपाच्या घर काढून ठेवूया.
हे आता थोडे काढून ठेवूया.
बघायच्यासाठी.
दिव्या गाणी.
जास्त पिकलो असतो ना.
काय करतो जय?
बाकीच्यासाठी राखून ठेवायला.
राखून काय काढून? काढून राखून.
हा बरोबर.
एक
हा बरोबर. बघ किती मोठ्या साईजचे म्हणले. हा.
खूप पिकलो होतो पण कालच कापू होय होतो.
बघू शकता तुम्ही.
अजून पण एक आपल्याकडे रसाळ फणस हा आणि तो आज दिलेलो हा.
कट्ट्यावर.
कट्ट्यावर ना. आणि आंबे पण, म्हणजे रायता परत बनाक शकता आमच्या घराकडे ना.
बघू शकता किती मोठ्या साईजचे.
भारी.
मंडळी टोप तर भरायला आलाय बघा.
बस झाले.
बस.
A few moments later.
मंडळी भेटतोय तुम्हाला खूप वेळानंतर. तर बाबूला वगैरे आणल्यानंतर थोडं कामानिमित्त बाहेर गेलो होतो, त्याच्यामुळे यायला उशीर झाला आणि आत्ता ब्लॉग आपला कंटिन्यू होतोय. तर तुम्हाला काहीतरी गोष्ट दाखवतो.
लाईट गेलेली, पाऊस पडलो,
पाऊस आता थोडा थोडा पडतोय रात्रीच्या टाइमला.
गडगडता.
यस, गडगडता बाहेर. हो, त्याच्यामुळे आत्ता जस्ट लाईट इलेली आहे, एक 5-10 मिनटं झाली. आणि तुमका जय दाखवते, काहीतरी वस्तू दाखवते. म्हणजे आज काहीतरी आम्ही गेलेलो जरा कामानिमित्त.
आता पण आपला फेस्टिवलला जायचं होतं तर पावसानं हजेरी लावल्या, मग कॅन्सल केला.
Yes.
आज जायचं होता.
नाही तर आज पण जाऊचा विचार केलेलो. तर तुमका आधी वस्तू दाखवते काय असा ती. सो बघू शकताय जय सर बसलेलोच असा. काय जय?
अनबॉक्सिंग करूया.
अनबॉक्सिंग करूया, वरच बस ये.
Thank you.
Thank you. हळूच किती बोलतो, मोठ्यान बोल.
Thank you.
So आम्ही एका जिमच्या प्रमोशनसाठी गेलेलो आणि तिकडनं असाच गिफ्ट मला दिलेली तिने.
नाचणी, बाजरी, चावल, सब कुछ Mix mix chips.
हे बघा.
काय येड्या.
जवार पप्स.
हा ते नाही बोलले, असे मिक्स चिप्स.
हे जवार पप्स आहेत. हे जिमवाल्यांका माहीत असतले सगळ्यांका.
याच्यात पण काहीतरी आहे.
काय माहिती काय हा.
काढूया ह्या काढ.
हे काय एवढ्यात काय फोडूची गरज नाही काय काही, या काय आपला कळायचं पण नाही.
Creamy chips, cheesy dips, मसाला
हा चला.
थांब, ह्या बघूया काय हा.
चिप्स. आपण ह्या खातो बघ ते कॅलॉक्स ना.
केलॉक्स कर. हे बाबल्या, हे किंडर जॉय आहे, जिम वाल्यांचा किंडर जॉय.
नाही नाही, कॅलॉक्स खातो.
होय गे, होय की नाही जय?
चव वेगळी आहे एकदम खरा.
खाल्लं?
चव वेगळी आहे. मी पहिलाच बोललेलं आहे.
जिम वाल्यांचा किंडर जॉय ना जय?
त्या क्रीम लावल्यामुळे.
या.
मी नाही टेस्ट करायचे, कर पहिला.
वर तूच कर.
हा बरा मस्त.
बरं लागतं.
चांगला हे ना, चीज चीज वाटतं याच्यात.
प्रोटीन. बाबू.
म्हणजे मियोनीज असता माहिती, तसा लागता. ना जे?
मेरी की बात नाही, मी नाही खावते बाबा. एंड.
मियोनीज सारख्या सेम रे, मियोनीज सारखे लागतं, खाऊन बघ. हा करा मंडई.
तुमच्यासाठी स्पेशल.
बस बस बस.
पाणी होया बघा.
मस्त सांगते.
चव टेस्ट.
मगाशी काय आला विचार, रडा होतो किती विचार.
मी नाही सांगते.
नाही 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 नाही, सांगू तर लागतं आता.
वाटलं असं ऊ करताय ना, रडाकच सुरुवात केली.
लाईट गेली आणि मोठं सीन झालो, रडाक लागलो. कशाक रडव तुझे?
म्हणजे चुकून पाय खाली नाकतोडा आला, मला वाईट वाटले.
वाईट वाटले, खूप रडला.
दिव्यान धरून न्यायला नाही का?
Sorry sorry.
रडको.
नाही, मी
खानदानी गुणधर्म आमचो तो.
रडाचो.
रडाचो नाही गे, म्हणजे मनात या गे.
हा, वाईट वाटतं.
हळूहळू वाटतं.
हळूहळू काय झालं काय.
एक खातोय आता.
अरे डायरेक्ट असं हल्लो पाय खाली टाकायला लागला.
या.
भाऊ पण आमचा सांगतो, उंदीर गावला तर त्याका बाहेर सोडून द्यावा.
हळवे गेली.
हळवे. आणि अजून एक काहीतरी इलाज विचारूचा, औषध उपचार काय असले तर.
इलाज विचारतो, माहिती असलो तर सांगा. सो मंडळी, आईच्या हातात काहीतरी झाला आणि
काहीतरी झाला म्हणजे काय होता, अमावस्या इली आणि पौर्णिमा यांच्यामध्ये ॲलर्जी ॲलर्जी मला सांगितलं डॉक्टरांनी, पण तर असं येतं आता एकाच जागेवर हय किंवा हय. हे बघा, हय येऊन गेला.
हे बघा.
ह्या इलेला अमावस्याच्या आदल्या दिवशी, ह्या नंतर इला. आधी सुरुवाती खाज येतं, दुखतं आणि मग असे फोड येतात. तर नंतर फोड इल्यानंतर दुखणार नाही, पण आधी दुखतं. त्याच्यावरती काय इलाज कोणाक माहिती असलं तर सांगा. कधी कधी दर अमावस्या म्हणजे महिन्याच्या महिन्या घेतात, नाही तर कधीतरी असं 2-3 महिन्यांनी येतात, पण ते येतात. हय येतं तेव्हा ह्यो भाग दुखता हे आणि ह्यो सुचता. ह्याच्यावर काय इलाज असला तर कधीतरी सांगा, काय माहिती असला तर.
औषध मंडळी काय असला तर सांगा. आणि आता आमचो टाइम झालेलो 9:45 झाले, म्हणजे जेवचो टायमिंग झालेलो असा. सो आता जेवण काय असा तर बघूया.
थोडा लेट झाला.
येस.
तर जेवण आज काय जेवतानाच बघूया.
जेवतानाच बघूया काय असा आता. जय हातात काय फिरवता.
किटकॅट, हा, सबस्क्रायबर घेऊन येईल.
हा, हे पण त्यांनीच दिलेलं किटकॅट.
तर त्या गरमीमुळे विताळला तर विरघळला. आणि अजून काय आता बड्डे येता जवळ हिरोचा आमच्या.
जयचो बड्डे येता जवळ.
तुझं आहे दा.
म्हणजे माझो पण येता जवळ आणि माझ्या 3 दिवसानंतर जयचो असा.
26 तारीख, पण आता 26 तारीख पर्यंत राहता का मुंबईत जाता काय माहिती.
बघूया कसा काय होता आता. रवतलं.
23 तारीख तर असा.
हा, 23 पर्यंत, म्हणजे 23 तारखेक माझा वाढदिवस असता. तर बघूया.
आम्ही ठरवलं तेव्हाच करून टाकूया.
कसा कसा काय काय जाता. जमला तर त्याच टायमाक करू, म्हणजे जावचो असलो तर त्याच टायमाक दोघांचे पण करू, नाहीतर मग मागे पुढे रवलो तर बघूया.
पहिल्या वर्षी केलेलं ना आम्ही.
हो.
या.
तेव्हा आपलं चॅनलच नाही होतं ना, नुसते फोटो होते तेव्हा याचे.
तेव्हा चॅनल म्हणजे नाही.
आम्ही काम नाही, काम करत.
नाही, काम नाही करू चॅनलवरती. बघूया कसं होतलो आता. जेवणाची वाट बघूया. आता जेवचा. आता ह्या सगळं उचलून अगोदर ठेवूया. हे पप्स वगैरे काय काय असत ते.
हे जिम करूक जातात ना, जिममध्ये त्यांका माहिती असतं, ते खातच असतले.
कोणाक माहिती असलं तर कमेंट करून सांगा.
आमच्याकडे
कोण कोण खाता येता सांगा, म्हणजे आमका कळलं आता काय
जिममध्ये जाऊचा होता, पण हे असला खाऊ त्याका जमणार नाही, तर जाऊन उपयोग काय?
मोय मोय.
येस, जेवायचा टाइम मंडळी झालेला आहे आणि जसा की मगाशी बोललो, परत एकदा आत्ता लाईट गेलेली आहे. आपलं जेवण दाखवतो तुम्हाला आज काय आहे. तर आज जेवण असं आहे, <laughs> वेगळापणा काय नाही. चिकन, चिकन सुका, चिकन ग्रेव्ही, चिकन सुका, चिकन ग्रेव्ही.
कोलंबीचा सांबार.
चिपकोक बघ होते चिपकना.
जय खाना नाही.
कोलंबीची आमटी आणि चिकन सुका.
मग सांगलं नाही मी खाणार.
डाळ हवी होती ना.
ते कधी डाळ गरम केलेली दुपारच्या ती आई.
दे, डाळ दे तिला.
रविवारचं खाना नाही मध्ये या.
खाते.
खा, कोणी सांगला?
आम्ही रविवारचं जे खात नाही मग.
उपास त्याचा रविवारचं.
बाबूचा उपास.
भाऊ चिकन घेऊन उपास.
जयचा उपास धर.
आणि आपलं जेवण आलेलं आहे.
हे बघा. चल, जेवूक बोल.
लाईट गेलेली आहे.
जेवायला या.
जेवूक बोलय.
आंबा दे.
आणि ते तरी आमटी घेऊ देत भातावरती.
घास भरवतो काय आता? ओ.
जेवायला या मंडळी.
नशीब.
ए, पण नुसतो घास दाखवतो, <laughs> चिकन पण दाखवतला.
या मंडळी, चालू करूया आपण पण.
तर मंडळी, जेवण बिवण तर झालेलं आहे आणि लाईट आली आहे. तर आयो बाप.
ए, अ, ए. तर मंडळी, आता आपला मस्त मालिश चालू झालेला आहे थोडा वेळ आणि आता मी थोड्या नंतर झोपणार मस्त. आणि इकडे बघू शकता, कपडे वगैरे सगळे बाहेरच्या आतमध्ये घेऊन आलो, कारण परत पाऊस वगैरे आला, वारा आला तर पडणार आणि भिजणार. तर आता करूया मस्त आजचा ब्लॉग इकडेच एंड. तर I hope तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. Thank you so much for watching.
Bye.
Bye.